आपल्या शहराचे वातावरण सध्या संवेदनशील वातावरण झालेले असून कुठल्याही प्रकारच्या जाती जातीत तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट, मेसेजेस किंवा व्हिडिओज शेअर करू नका. त्याचप्रमाणे स्टेटस देखील कुठल्याही धर्माच्या भावना दुखावतील अशा प्रकारचा ठेवू नका. अशा प्रकारचे कार्य करणाऱ्यांविरोधात प्रशासनाच्या वतीने कडक कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे विशेष करून युवा वर्गाने समाज माध्यम, सोशल मीडिया, मोबाईलचा वापर करताना कुठल्याही जाती धर्माच्या भावना दुखावणार नाही याची दक्षता घेत मेसेजेस, पोस्ट फॉरवर्ड कराव्यात असे आवाहन पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी सर्व नागरिकांना केले आहे.
मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की सध्या जे वेगवेगळ्या धर्मांमध्ये, जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचं काही असामाजिक तत्व प्रयत्न करत आहेत, अशा कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. मी विशेष करून भारताच्या व आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सर्व यंग मुलांना हे आवाहन करू इच्छितो की कोणत्याही प्रकारचा असा स्टेटस मोबाईलवर, व्हॉट्सॲपवर किंवा तुमच्या ट्विटर व इतर सोशल मीडियाच्या अकाउंटवर ठेवू नये, जेणेकरून जाती जातींमध्ये तेढ निर्माण होईल आणि असे केल्यास त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. यामध्ये कुठेही पोलीस कमी पडणार नाही. त्याचबरोबर असे कार्य कोणतेही जर कार्य केले तर आपल्याबरोबर आपल्या परिवारांना सुद्धा त्याचं नुकसान होईल, याची जाणीव सर्वांनी ठेवणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आवाहन करेन, या देशाची जी परंपरा आहे शांतता व सुव्यवस्था राखण्याची, त्याला कोणीही बाधित करू नये, त्याला अबाधित ठेवावे, ही सर्वांना विनंती.